काही रविवारची परिस्थिती, मेगा ब्लॉकमुळे सगळं परिणाम झालेलो हा. नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर मी माझी एक पॅन्ट घेतलाय, बाबून काय काय घेतलंय ना केलाय जाऊसाठी कपडे. कोणाक हवे असतात तर सांगा पटकन कमेंटमध्ये. उद्याचो दिवस हा, त्यामुळे अशातला काय मटेरियल आहे ते सांगा, घेऊन येत फ्रीमध्ये, डिलिव्हरी पण घेऊचो आहे. तर खूप दिवसानंतर मी ब्लॉग चालू केलाय. तर आता आम्ही जातो ठाण्यामध्ये. तर हे बघा माझ्यासोबत असा बाबू आणि हो अर्जुन. तर आम्ही एका गावचा गावात त्यासाठी कपडे घेऊसाठी जातो आणि माका पण काहीतरी पॅन्ट वगैरे घेऊची आधी बघू नंतर गेल्यावर. तर त्यासाठी आता आम्ही निघालो इकडून कोपरवरून. पण व्हिडिओ तुम्ही बघित राहा काय काय आम्ही कशी मजा करतो होती. आता वाजलेत बरोबर साडेपाच. व्हिडिओ तुम्ही बघा पूर्ण, आणि व्हिडिओ मालवणीत पण होतो, मराठीत पण होतो, कारण की काय काय लोक बोलतात की काय तू मालवणी भाषा बोलत नाही असं तसं, पण कसा मुंबईच्या लोकांना मालवणी समजत नाही ना सगळ्यांका, त्यामुळे माका मध्ये मध्ये मराठी मालवणी बोलायचं लागतं. तर थोडं ॲडजस्ट करा सगळ्यांनी दोघांनी पण, आणि व्हिडिओ तुम्ही बघा पूर्ण काय काय आम्ही काय काय Shopping होतली आधी. आणि हे का तुम्ही ओळखत असाल, आपले गावचे कोण कोण ओळखत असतील चौक्या साईडचे, गजानन गावडे म्हणून, आणि हो आपलं अर्जुन. तर बघा तुम्ही व्हिडिओ. आता ट्रेन येत आमची, तर ठाण्यात जाऊन बघूया काय काय घ्यायचं असं का. वाजले साडेपाच आणि गाडी असा पाच पन्नासची सी एस टी, म्हणजे अजून आमका इकडे अर्धो पंचेचाळीस चाळीस मिनटं आमका इकडे थांबायचा स्टेशनवर. काही रविवारची परिस्थिती, मेगा ब्लॉकमुळे सगळं परिणाम झालेलो हा. अजून आमका अजून चाळीस मिनटं थांबायचा. आता वाजलेत बघा सहा वाजून गेले, पण अजून पण काय ट्रेनचो पत्तो नाही. म्हणजे आम्ही इकडे बरोबर चाळीस पंचेचाळीस मिनटं इकडे थांबलो स्टेशनवर, पण अजून पण काय पत्तो नाही ट्रेनचो. आणि गर्दी पण आता जास्त वाढलेली असा. फायनली पंचेचाळीस मिनिटानंतर ट्रेन इलेली आहे. वा रे वा. एका तासाच्या नंतर आम्ही फायनली ठाण्यात पोहोचलो. म्हणजे बरोबर आमका कोपरवरून येऊक एक तास लागलो. जस्ट ठाण्यात आम्ही आता उतरलो, तर जातो मार्केटच्या साईडला. तर हे आता आम्ही असो ठाण्या वेस्टच्या मार्केटला, स्टेशनच्या वेस्ट साईडला, स्टेशनच्या बाहेरच. तर आता एक बाबूच्या इकडे ओळखीचं एक दुकान आहे, तर त्या दुकानात आम्ही आता जातो.
हे पॅन्ट कसे आहेत मित्रा? सहाशे रुपये. सहाशे रुपये पॅन्ट आहे.
जीन्स शर्ट वगैरे काय घेऊचं आणि माका घेऊचं असं फॉर्मल पॅन्ट.
हाँ सेठ, कैसे में दिखाऊं? साढ़े तीन सौ, चार सौ, साढ़े चार सौ, कितने वाला दिखाऊं?
मी फॉर्मल पॅन्ट दुसरीकडे बघतलो. इकडे सगळा पॅन्टी वगैरेच असत. तर काय बाबूक जाऊचा असा धैकेल्या गावाक, त्यांच्याकडचो धैकालो हा चौक्यातलो, त्यासाठी त्याची Shopping चाललेली आहे धैकेल्याक जाऊसाठी कपडे. हा, त्यासाठी तुम्ही आता बघा किती काय काय लपडे चालू आहेत ती बघा. माका हवी फॉर्मल पॅन्ट ब्लॅक मध्ये, पण आता ह्यांच्याकडे नाही आहे ते अवेलेबल. आम्ही दुसरीकडे आता बघतो. तोपर्यंत काय काय घेता तो घेऊन दे, बघूया आपण. कितना है इसका? इसका कितना?
इसमें और मैं क्या दिखा ना
सात सौ रुपये का जीन्स है ये.
टाइप में थोड़ा चारशे रुपये सांगा.
बरे आहे, बरे आहे, बरा.
वयातल्या गावात घेऊन येतो ते.
कोणाक हवी असात तर सांगा पटकन कमेंट मध्ये.
सांगा.
उद्याचो दिवस हा.
सात सात तारीखला गावात येतो ते.
हा, सात तारखेवर गावा घेऊचो हा. त्यामुळे अशातला काय मटेरियल आहे ते सांगा, घेऊन येत फ्री मध्ये.
आठ तारीखला
डिलिव्हरी पण घेऊचो नाही, <laughs> तिकीट कन्फर्म आला म्हणून.
शर्टचे पैसे द्यायचे लागते डिलिव्हरीचं नाही.
हा, टी शर्टचे फक्त द्यावा. चला आता बाकी आमचा बारीक सारीक घेऊन झालेला. आता एक आमका फक्त फॉर्मल पॅन्ट बघूची आहे, माका एक बघूया ब्लॅक कलर मध्ये. आता ती फॉर्मल पॅन्ट बघू आम्ही जातो. चला तर मी माझी एक पॅन्ट घेतलंय. बाबून काय काय घेतलंय ना, बाबू तुझी पॅन्ट का त्याची पिशवी, माझी एक फॉर्मल पॅन्ट कुमार. चला माका बाकी अजून काय घेऊचा नव्हता, कारण की मी मध्यंतरीच गेलेलो आहे सी एस टी साईडला, तेव्हा कपडे वगैरे घेतलेले आहे. आणि माका जरा फॉर्मल पॅन्ट हवी होती, काम होतं त्याच्यासाठी मी फॉर्मल पॅन्ट घेतलेलं आहे. तर आमचे आता कपडे वगैरे घेऊन झाले. आता आम्ही ठाण्यावरून निघालो कोपरला जाऊ. आता बसलो मगाशी दहा मिनिटं झाली ट्रेनमध्ये बसा. तर आता घरी जातलो, ट्राय करतलो. माझी पॅन्ट थोडी मोठी अशी वाटतं, मला अल्टर करूची लागतली. आधी घालून बिलून बघतो आणि लगेच अल्टरला देऊचो असा. तर फायनली आम्ही कोपरला इलो. खूप वेळ झालो, काय काय घ्यायचं होतं सगळं घेतलो आम्ही. नंतर माका पुढे व्हिडिओज करूक भेटलो नाही, आम्ही काय काय खालो बिलो तो व्हिडिओ आमका करूक भेटलो नाही घाई घाईत, आणि ट्रेन पण पटकन पकडलो. तर आता मी कोपरला पोचलेले असो, आता इकडून जातो घरी.